आज आपण ज्या मुंबईत राहतो ती मुंबई, तो महाराष्ट्र आपल्याला सहजासहजी मिळालेला नाही. यासाठी कोणीतरी आपलं रक्त दिलंय, कोणीतरी आपलं भविष्य पणाला लावलंय, कोणीतरी आपलं घर सोडलंय. नमस्कार मंडळी, मी शांभवी मंत्री आपल्या सर्वांचं स्वागत करते Mumbaiwari या आमच्या चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत संयुक्त महाराष्ट्र दालन, Dadar येथे. दालनात पाऊल टाकताच तुम्हाला दिसतं एक सुंदर शिल्प, दिंडीचं, संतांच्या पावलांची आठवण करून देणारं. यापुढे गेल्यावर आपल्याला दिसते महाराष्ट्राची संस्कृती जपणारी गृहिणी. तिच्या चेहऱ्यावर शांतता आहे, पण तिच्या मागे दडलंय त्या काळातील वास्तव. शेतकरी, गिरणी कामगार, आई वडील, बहिणी ज्यांचं दैनंदिन आयुष्य थांबवलं होतं त्या एका स्वप्नासाठी, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र. दालनात पुढे जाताना मोठमोठ्या छायाचित्रांनी एक एक घटना आपल्यासमोर उभी राहते. दार आयोग, ज्यांनी मुंबई महाराष्ट्राला नाकारली. JVP समिती, जिथे राजकारणाने मराठी मनावर अन्याय केला. सेनापती बापटांचे मोर्चे, प्रभात फेऱ्या, हातात झेंडे, मुखातून घोषणा, महाराष्ट्रच हवा. आणि अचानक तुमचे डोळे जातात एका यादीवर, पहिल्या 15 हुतात्म्यांची नावे. लक्षात येतं, हा इतिहास फक्त पानांवर नाही, हा इतिहास रक्ताने लिहिलेला आहे. त्या क्षणी मनात एक विचार येतो, हे लोक असते तर त्यांना आजच्या महाराष्ट्राकडे पाहून किती आनंद झाला असता. खालील मजल्यावर गेल्यावर आपल्याला दिसतात दोन कलश. एका कलशात महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून आणलेली माती आणि दुसऱ्यात सर्व नद्यांचं पवित्र जल आहे. हे दोन्ही कलश बघता क्षणी आपल्या मनात एक विचार येतो, महाराष्ट्र जरी अनेक भागांचा असला तरी त्याचा आत्मा एकच. सका पाटलांनी काढलेल्या वाक्यांचा उल्लेख देखील इथे आहे. सूर्यचंद्र असेपर्यंत मुंबई महाराष्ट्रात येणार नाही. पण आज त्याच चंद्रावरचा एक दगड या दालनात आहे आणि तो सांगतो, जिद्दीसमोर कोणीच टिकत नाही. आता आपण चालत जातो त्या गॅलरीत, जिथे 50 नेत्यांची भिंतीवर तैलचित्र टांगलेली आहेत. SM Joshi, comrade Dange, Prabodhankar Thackeray, Senapati Bapat, Annabhau Sathe, CD Deshmukh, Balasaheb Thackeray, Nanasaheb Gore. ही चित्र पाहताना आपल्याला जाणवतं की हे फक्त महाराष्ट्रातील लोकनायक नाहीत, तर संयुक्त महाराष्ट्राच्या भगव्या झेंडाला रंग देणारे कलाकार आहेत.
तिसऱ्या विभागात महाराष्ट्र दिसतो. त्याचे किल्ले, समुद्र, पावसात निळे झालेले घाट, ढोलताशांचा नाद, नृत्य आणि लोककला. हा महाराष्ट्र पाहताना समजतं, आपण आज जिथे उभे आहोत तो प्रत्येक कण, प्रत्येक पर्वत या लढ्यातील कोणाच्या तरी शौर्याने सुरक्षित झालेला आहे. तर मंडळी, आजचा हा आपला व्हिडिओ इथेच संपला. कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.